जमीन अधिकार आंदोलनाच्या वतीने महात्मा फुलेंना अभिवादन. परभणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं शहरातील पूर्णाकृती पुतळ्याला आज अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी जमीन अधिकार आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ गवारे आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने पुष्पहार पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी गवारे म्हणाले की महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिलेल्या योगदानामुळेच शोषित, वंचित, दलित, पीडित माणसांना न्याय मिळाला आहे. इथल्या उपेक्षित समाजाला शिक्षणाचा कुठलेही अधिकार नव्हता, परंतु भारतातील पहिली मुलींची शाळा त्यांनी सुरू केली. आज महिला व मुली प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहेत. त्यात महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा फार मोठं योगदान आहे. त्यांनी सुरू केलेल्या मुलींच्या पहिल्या शाळेची विद्यार्थिनी मुक्ता साळवे यांनी सुद्धा पुढे या व्यवस्थेला प्रश्न विचारला. मुक्यांना वाचा देण्याचं काम या दाम्पत्याने केलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा पूर्णाकृती पुतळा झाला आहे, परंतु अजूनही त्यांच्यासोबत सावित्रीबाई फुले यांचा पुतळासुद्धा व्हावा अशी मागणी यावेळेस त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. स्मृती दिन आहे, काय सांगाल, काय मागणी आणि काय प्रतिक्रिया आहे?
आज महात्मा फुले यांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्य पुण्यतिथीच्या निमित्तानं थोडंसं सांगावंसं वाटतं की जे महात्मा फुले महात्मा फुलेंनी ज्या दलितासाठी वंचितासाठी जे काम केले, त्यांना दलितासाठी पानवटा त्याने खुला करून दिला. त्यांनी मुलीची पहिली शाळा काढली आणि त्या शाळेमध्ये मातंग समाजाची मुक्ता साळवे ही शिकली आणि तिनं ह्या देशाला विचारलं की बाबा हे आम्ही जात नस धर्म नसलेली माणसं आहोत आणि आम्हाला महात्मा फुलेच्यामुळं सावित्रीबाई ही आपली महात्मा
सावित्रीबाई फुले
हां सावित्रीबाई फुले यांची आठवण येते आणि त्या सावित्रीबाई फुलेचा पुतळा परभणी शहरामध्ये महात्मा फुले यांच्या शेजारी लवकरात लवकर बसला पाहिजे अशी ती त्यांची सर्व कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि ते करत आहेत. परंतु महात्मा सावित्रीबाई फुले यांचा पुतळा परभणी शहरात बसला पाहिजे आणि ज्या दलितासाठी वंचितासाठी जे महात्मा फुले यांना जे शिक्षणाचे दारं खुले केले त्या त्या निमित्तानं एवढंच बोलावं असं वाटतं. महात्मा फुले यांना मातंग समाजाच्या वतीनं कोटी कोटी अभिवादन करतो.